शेगाव पोलीस स्टेशनला महिलांचा एल्गार, अवैध दारू विक्री बंद करण्याची मागणी. शेगाव येथील भिमनगर, धनगरपुरा, मिलिंदनगर पूर्ण परिसरातील महिलांनी अवैध दारू विक्रीला विरोध दर्शवत थेट शेगाव पोलीस ठाण्यात ठाणेदारांची भेट घेतली. यावेळी महिलांसोबत परिसरातील प्रतिष्ठित नागरिकही उपस्थित होते. महिलांनी सांगितले की त्यांच्या वॉर्डमध्ये चार ते पाच ठिकाणी खुलेआम अवैध दारू विक्री चालू आहे. या दारूच्या आहारी जाऊन अनेक तरुणांचे आयुष्य उद्ध्वस्त होत आहे. काही प्रकरणात तरुणांचे मृत्यूही झाले आहेत. वार्डातील अवैध दारू विक्रीमुळे तरुण मुले मुलीचे लग्न जुळत नाही, असा गंभीर आरोप महिलांनी केलाय. त्याचबरोबर आमच्या परिसरात मुली आणि महिलांना घराबाहेर पडणंही मुश्किल झालं आहे. पोलिसांनी तातडीने कारवाई करावी, अन्यथा आम्हाला मोठं आंदोलन छेडावं लागेल, असा इशारा महिलांनी दिला. यावेळी पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी सर्व तक्रारी गांभीर्याने ऐकून घेतल्या आणि लवकरच योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले. यावेळी समाजभूषण नितीन भाऊ शेगोकार, वंचितचे नेते राजूभाऊ शेगोकार, भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष किशोर शेगोकार, गजाननराव शेगोकार, दादाराव भाऊ शेगोकार, हिम्मत भाऊ शेगोकार, रिपाईचे नेते बाळासाहेब सिरसाट यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
शेवटचा आहे का आपल्या इथल्या चार जणांना ते बंद केलं. आपण आलो, हे बाजूचे जे जवळ पडतात आपल्या लोकांना दारू प्यायले त्याचं बंद करायसाठी दसरा नगर, आणखी गणेश नगर, आणखी हे हे यांच्याकडून करून घ्या आणि चाला.
संविधान चौक, इंदिरा नगर सगळं जाईन ते. कुठेही जाईन ना दारूवाला. ते दादासाहेब आपण त्याच्यासाठी नाही आलो. बाळासाहेब जे म्हणतात ते मेन सप्लायर कडून सप्लायर बंद करा.
येस.
हा ना, मग ते खरं हे करतील ना आता.
ते मग ते सांगितलं तुम्ही एक एक उदाहरण नका देऊ.
हा त्यांना,
आपल्याला मेन सप्लायर कडून सप्लाय पाहिजे बस.
आणि
अरे त्यांना दारू भेटलीच नाही तर भेटली येईन कुठून?
राजूभाऊ, जर समजा दोन शिपायाची ड्युटी तिथं लावली तीन पुतळ्याजवळ,
किती आहे ते काही नाही, आपल्याला ते सगळे मेन डीलर बंद पाहिजे आता.
तीन तीन पुतळ्या जो दोन शिपाई जर ठेवले तर एवढा फरक पडतो की सर तेच रिपोर्टिंग करतात आपल्याला. तेवढे दोन शिपाई जर तुम्ही तिथं झाले तीन पुतळ्याकरिता भानगडी खूप कमी होतात. कर्मचारी कमी आहे सर, आम्ही जाणून आहोत या गोष्टीला, पण तुम्ही जर दिलं तर ह्या अडचणी दूर होतात.
आता ती बाई जर आठ.
साहेब, आता तुम्ही भानगडाचा परवाना किती फोन येतात आमचे, त्याच्यावर केस फोन बघा, त्याच्यावर फोन, साहेब करते बंद. भानगड चालूच आहे. ते दारूमुळेच हा विषय आहे जास्तीत जास्त. आताही तुमच्याजवळ आहे, रोज हप्त्यातून एखाद्या वेळेस तीन पुतळ्या कोण ना कोण रिपोर्ट द्यायला आहेच हप्त्यातल्या. हा प्रमाण कसं आहे, दारू जर तो पिणारा पितो, त्याला जर सहन त्याला काय म्हणतात, जहर खायचं तो खाणार आहे. त्यामध्ये असेल तर तीन वेळा जातो.
माझी हेच विनंती आहे पोलीस स्टेशनला सर्व बांधवांना, भाऊ भा, आमच्या वार्डात आठ ते नऊ दुकानं असून आमचे लहान लेकरं, आमच्या घरचे माणसं दारू दारू पितात, का कामाला जाऊन घरात एक रुपयानं आणतात आणि बाईच्या कमाईवर घर चालते. आज जर आमचं म्हणणं हेच आहे, आमच्या मोहल्ल्यातली जर दारू बंद झाली तर आमचा संसार सुखाचा चालणार.
आम्ही साहेबांना एकच विनंती आहे, जे गावात सरकारी दुकानं आहेत त्यांना परमिशन फक्त हे एकच आहे की त्यांनी यांना जो जो माणूस दारू प्यायला आला त्याला दारू द्या आणि जो माणूस बॉक्स घ्यायला येणार, पेट्या घ्यायला येणार त्यांना पेट्याची मान्यता द्यायची नाही. आमचं हेच आंदोलन आहे सर्वांना. जे जे पेटी जर आमच्या दुकानात वार्डात आली तर आम्ही ते जर दिसले तर आम्ही साहेबांना काय करावं? आमचं म्हणणं हेच आहे. ते म्हणतात की आम्ही जे लायसन आहात ते आम्ही बंद करू शकत नाही, पण आम ते बंद करू शकत का नाही? पण त्याला त्याला अशी ऑर्डर आहे का की हे दारू घ्यायचे, बॉक्स घ्यायचे विकत आणि वार्डांना जायचे, हे त्यांना परमिशन आहे का द्यायची?
तुझं नाव सांग.
माझं नाव कुसुमबाई शेगोकार.
हां, काय झालं?
ते आम्ही दारू बंद करायसाठी आलो. आमचे लहान लहान मुलं पिऊन मरून राहिले, त्याचं काय करा? आमच्या मोहल्ल्यात दारू नेहमीच चालू राहते, मग त्या दारूचं काय करा? दारू चालू राहिल्या लेकरं तर मरतीनच, दारू पियायला तर तटी जाणारच ते. यायची दारू बंद झाली म्हणजे आमचे लेकरं चांगले शिक्षित राहतात.
मग साहेब काय म्हणत आज भेटले तुम्ही?
साहेब आता म्हणत की आम्ही बंद करतो, कारवाई करतो त्याच्यावर, पण त्या सरकारी मान्यता ते आम्ही बंद नाही करू शकत. मग ते नाही बंद करत ना तुम्ही, मग आमचं म्हणणं हेच आहे की त्या बाहेर ज्या बाकीच्या इतर लोकांना तुम्ही दारू देऊ नका, त्या मोठ्या दुकानावाल्याला सांगा. हा, आमचं एवढं म्हणणं आहे.
ठीक आहे.
आणि बस आम
आमच्या आम्ही वार्ड नंबर किती आहे आपला? मा नाव चंदाबाई सुरेश शेगोकार.
हां,
आम्ही आलो वार्ड नंबर पस्तीस, नवीन मोहल्ला, नागझरी रोड.
काय प्रॉब्लेम आहे?
आम्हाला प्रॉब्लेम असा आहे की आमच्या मोहल्ल्यात दारूचे दुकान आहात. आम्ही परेशान झालो, आमचे माणसं मरून राहिले. ह्या प्रॉब्लेम आहे आम्हाला, लहान लहान लेकरं आहात. आम्ही आलो पोलीस स्टेशनले दारू मुक्ती करण्यासाठी.
आम्हाला दारू
दारू बंद पाहिजे.
मौल्यात दारू पाहिजेच नाही,
आम्ही त्याच्यासाठी पोलीस स्टेशनले यायला.
कारवाई.
पोलीस स्टेशनला महिलांचा आपण आलात, काय मागणी आहे आणि काय तोडगा निघाला?
आम्ही प्रभाग चौदातील सर्व नागरिक धनगरपुरा, भोईपुरा, दसरानगर, गणेशनगर, मिलिंदनगर, भीमनगर व त्या सर्व जुन्या वस्त्यातील अवैध दारू, जुगार, वरली, गांजा याच्या विरोधासाठी आम्ही पोलीस स्टेशनला सर्व महिला, प्रतिष्ठित नागरिक हे साहेबांशी चर्चा करून याच्यावर मार्ग काढण्यासाठी आलेलो आहोत. साहेबांशी संवाद करून आम्ही या लायसनधारक, परवानाधारक आहे शासनमान्य, त्यांच्याकडून ज्या तुकड्या तुकड्यात बॉक्सचे बॉक्स हे दारू प्रत्येक शहरात, तालुक्यात, गावागावात जात आहे, पण नवीन पिढी तरुणाई हे नष्ट होत आहे आणि असे तरुण एका महिन्यात आमच्या सात तरुणाचा बळी गेलेला आहे. त्यामुळे हा आमचा आक्रोश आहे. आम्ही हा आक्रोश शासन दरबारी देण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही महिला पुरुष आठ दिवसात जर ती कारवाई झाली नाही तर पुनश्च एकदा पोलीस स्टेशनला धडक मोर्चा व पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल.
आज काही महिला मंडळी निवेदन देण्यासाठी आली होती, काय मागणी आहे आणि आपण काय सांगा?
निवेदन तर कुणाचंही प्राप्त नाही आहे, परंतु त्यांचं असं म्हणणं होतं की युवक हे व्यसन खूप करतायत आणि त्यामुळे व्यसनाधीनता वाढली आहे. तर आम्ही तर यापूर्वीही प्रत्येकावरती कारवाई करत आलो आहे. जवळपास दीडशेच्या आसपास गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तरीसुद्धा यापुढेही हे सुरू राहील आणि विशेषतः यापेक्षाही उपदेश करून आणि काही एन जी ओंना यामध्ये सामील करून व्यसनमुक्ती चळवळ कशी सुरू करता येईल हे याकडे आमचं आता जास्त लक्ष असणार आहे. कारण की काही शासकीय परवानाधारक दुकानं आहेत, त्यावरती सुद्धा संध्याकाळच्या वेळेस खूप गर्दी वाढते. तर कुठेतरी आपल्याला प्रत्येकाला या गोष्टीकडे, व्यसनांकडे एक सामाजिक प्रश्न म्हणून बघितलं पाहिजे आणि यांना व्यसनांपासून परावृत्त केलं पाहिजे. यामध्ये पोलिसांची हीच भूमिका राहील की जे अवैध व्यवसाय करताय यांच्यावरती आम्ही आतापर्यंत कारवाई करतच आलो आहे, यापुढेही कारवाई करत राहू, अत्यंत काटेकोरपणे करू. परंतु आता यामध्ये आम्ही पंच म्हणून आणि साक्षीदार म्हणून हे जे पीडित आहेत यांना मुद्दाहून सामील करून घेऊ. कारण की आमचे पंच होण्यास किंवा साक्षीदार होण्यास लोक धजावतात, येत नाही, त्यांना कदाचित वेगळा अनुभव असेल, परंतु यापुढे आम्ही हे करू आणि यांना शिक्षा कशी होईल याकडे बघू. धन्यवाद.